Hello, good morning friends, कसे आहात तुम्ही? आशा करते तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते माझ्या नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तर फ्रेंड्स, आज आहे संडे आणि तारीख आहे 29 जून 2025. वेळ आहे सकाळची, तर सकाळच्या वाजलेले आहेत 7:30 आणि इथे ना माझं चपात्या बनवायचं काम चालू होतं. तर संडे म्हणजे सकाळी काहीतरी स्पेशल नाश्ता असतो, पण ह्या बारीनं ना मी चपाती आणि म्हणजे रात्रीची भाजी होती घेवड्याची, तर रात्रीची घेवड्याची भाजी भरपूर प्रमाणात होती, त्यामुळं ना मी चपात्याच बनवायचं ठरवलं. आणि त्यातून प्लस पॉईंट अजून एक की रात्री वैभवने ना ते चीज आणलं होतं थोडंसं, त्यामुळं आता चीज पराठा पण बनवायचा होता. त्यासाठी मग मी चपात्याचं पीठच मळलं आणि इथे साहेबांसाठी वगैरे चपात्या बनवल्या आणि त्यानंतर वैभवसाठी आणि माझ्यासाठी चीज पराठा बनवला आणि तुपाची चपाती पण बनवली एखादी, म्हणजे त्याला जर खाऊ वाटलं तर ते तुपाची चपाती पण खाईल. आणि इथे ना बाजूच्या गॅसवरती मी कळशीमध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं, आंघोळीसाठी पाणी गरम करायला. तर आता म्हणजे नंबरप्रमाणे आंघोळी वगैरे चालू आहेत आणि आता जस्ट वैभवची आंघोळ झालेली आहे. तर आता साहेबांना पाणी उतरून द्यायचं बाकी आहे. तर त्याआधी मी ना वैभवला चहा आणि चपाती बनवून देते. आणि चपाती तर तयार झालेली आहे, चहा पण तयार झालेला आहे, दिली त्याला चहा आणि चपाती खायला, त्याचा नाश्ता चालू आहे. आणि आता इथे ना मी तोपर्यंत इथे चीज पराठा बनवते, कारण की ना चीज पराठा या अगोदर मी एकदा खाल्ला होता आणि मला खूप आवडला होता. त्याची टेस्ट ना लक्षातून जात नव्हती, एवढा टेस्टी झाला होता तो चीज पराठा. तर पनीर पराठा, चीज पराठा हे ना सगळं माझ्या फेवरेट आहेत. तर रात्रीच वैभवने ना चीज आणलं होतं, त्यामुळं ना सकाळी उठल्या उठल्या अगोदर मी ना पराठा बनवण्याची तयारी केली. आणि खूप साधी सोपी रेसिपी आहे एकदम, फक्त काय चीज फक्त किसून त्याला म्हणजे रुमालासारखी घडी करायची आणि त्याचा पराठा बनवायचा. भलं पराठा जाडा जरी झाला तरीसुद्धा चालेल, कारण की जाडा जरी झाला ना तर पराठा तरीसुद्धा कच्चा वगैरे राहत नाही, एकदम क्रिस्पी आतून बाहेरून एकदम क्रिस्पी क्रिस्पी होतो आणि त्याची टेस्ट पण एकदम भारी लागते. तर इथे बघा एकदम भारी असा पराठा दिसत आहे. तर खूप छान पराठा झाला होता आणि वैभवला चहा चपाती पण दिलं होतं आणि त्यासाठी एक पराठा बनवला आणि माझ्यासाठी पण एक पराठा बनवला. तर अशा प्रकारे आमचा नाश्ता झाला. तर फ्रेंड्स, आता साहेब आणि वैभव गेलेत भाजी आणायला मार्केटला, म्हणजे स्टेशनला गेलेत आणि मी जाणार होते, पण माझे ना घरातली सगळी कामं बाकी आहेत, म्हणजे लादी पुसायचं, कपडे धुवायचं, सगळे कामं बाकी आहेत. अनुष्का गेली आंघोळीला, ते दोघं गेलेत मार्केटला. तर मी आता भांडे आणि लादी करून घेते तोपर्यंत. अनुष्काची आंघोळ झाली की मग कपडे वगैरे धुता येतात. तर आता ना हे ह्या सगळ्या कामाचा मी व्हिडिओ वगैरे शूट नाही करणार, कारण की व्हिडिओ मग भरपूर मोठा होईल, कारण संडेचा दिवस आहे आणि ते दोघं मार्केटवरून येण्याच्या अगोदर माझी घरातली सगळी कामं झालेली पाहिजे, त्यामुळं मग मी ते शूट वगैरे करणार नाही. चला तर मग आता भेटूया कामाच्या नंतर. आणि त्यानंतर इथे बघा माझी सगळी घरातली कामं झालेली आहेत आणि मी फ्रेश पण झाले, केस वगैरे विचरले, कारण स्वयंपाक करताना खूप अवतार बेकार झाला होता. केस वगैरे विचरले आणि कामं पण उरकून घेतली. तेवढ्यात मग साहेब आणि वैभव दोघंजणं पण आले मार्केटवरून. आणि रेग्युलर आम्ही ज्या दुकानातून भाजी घेतो ना, होलसेल दुकानातून, ते दुकान आज बंद होतं, माहिती नाही कशामुळं. त्यामुळं ना साहेबांनी एकदम कमी भाजी आणली होती. जेव्हा ते दुकान उघडेल उद्याच्याला वगैरे तेव्हा सगळी भाजी घेता येईल. तर आता फक्त थोडीशी भाजी घेऊन आले होते. आणि सोबतच ना ते आमच्या घरामध्ये इन्व्हर्टर आहे ना, त्यामध्ये टाकण्यासाठी पाणी पण घेऊन आणले होते. तर हे कॅन होतं त्याच्यासाठी, तर ते पाणी टाकावं लागतं 3 महिन्यातून एकदा, तर ते टाकायचं होतं. आणि ते बघा एवढाच बाजार केला होता साहेबांनी आणि वैभवने. आणि खाण्याचेच जास्ती पदार्थ आणले होते, बाकी भाजीसाठी वगैरे कमीच आणलं होतं. तर इथे बघा पेढे वगैरे आणले होते आणि भजी आणली होती अनुष्कासाठी. अनुष्काला कांदा भजी आवडते, त्यामुळं भजी आणली होती. तर इथे चालू होतं खाणं आणि खात खात बोलत होते की आता चिकन आणले तर बिर्याणी पण बनव.
नाही, ते आता मऊ पडलंय, कडक असताना छान लागते.
पण मिरच्या भारी आहेत. किती पण खा.
हा, तिखट नाही आहे. छान आहे, मी पण तीन खाल्ले.
दे इकडं. तुला मिरच्या
ते ग्रेव्ही वगैरे नाही बनवली चालेल.
अरे असं कसं? नेमकं ती नेमकं ते दोन तीन पीस बनवतेस काय?
फक्त बिर्याणी बनवते. आणि नाही, वेगळा मसाला वाटावा.
म्हणजे 20 त्याच्यामध्ये झाला हो.
तर आता इथे चालू झालेली आहे दुपारच्या जेवणाची तयारी. तर आता इथे साहेबांनी स्टेशनवरून दूध पण आणलं होतं, गोकुळ दूध, तर ते मी तापवायला ठेवलं. आणि सोबतच ना आता बिर्याणी बनवायची ठरली होती आणि सोबत ना थोडंसं ग्रेव्ही बनवायची होती. तर इथे ना चिकन आणलं होतं आणि आमच्या म्हणजे जास्ती चिकन नसतं, फक्त अर्धा किलो चिकन असतं. अर्धा किलो चिकनमध्ये बिर्याणी पण बनवायची आणि थोडंसं ग्रेव्ही पण बनवायची असं ठरलं होतं. तर आता इथे अगोदर मी जे काही किचनवरती एक्स्ट्रा पसारा आहे तो काढला आणि आता चिकनना धुवून घेते मी. आणि चिकन धुवायचं जे आहे ना प्रोसिजर, ते एकदम मनापासून केलं पाहिजे आमच्या इथे, कारण साहेब ना एकदम जसं एखादी सासू कशी चेक करते काम सुनेचं, तसं साहेब चेक करत असतात. म्हणजे मच्छी आणली किंवा चिकन आणलं तर ना एकदम स्वच्छ आणि क्लीन एकदम धुतलं तर त्यांना आवडतं, नाहीतर मग त्यांना खाऊच वाटत नाही ते.
आणि बाहेर TV चालू होता हॉलमध्ये, त्यामुळं TVचा फुल आवाज होता. वैभवदादा गेला खेळायला आणि साहेब बसले TV बघत. तर इथे मी तोपर्यंत पटापट स्वयंपाक उरकते आणि ऑलरेडी उशीर झालेला आहे, कारण की 11च्या नंतरचा टायमिंग आहे. त्यामुळं पटापट आता स्वयंपाक आवरायचा आणि त्यानंतर मग जेवण वगैरे झालं की मग त्यानंतर आराम करणार साहेब, कारण की हप्त्याभरामध्ये त्यांना झोप भेटत नाही. 4:30ला उठून जातात, पहाटे 4:30ला उठून, त्यामुळं ना झोप भेटत नाही. मग संडेचा एक दिवस असतो ज्या दिवशी त्यांना झोप भेटते, आराम भेटतं आणि पूर्ण हप्त्याची झोप होते. त्यामुळं ना आता इथे एकदम पटापट मी सगळा स्वयंपाक आवरून घेते. तर फ्रेंड्स, इथे ना मी व्हॉइस ओव्हर करत असताना ना बाहेरून थोडाफार आवाज येत होता, तर व्हिडिओमध्ये तो आवाज रेकॉर्ड झालेला असेल तर थोडंसं इग्नोर करा तो आवाज. तर इथे ना मी बिर्याणीला बनवायला सुरुवात केली. त्यासाठी थोडेसे खडे मसाले घेतले, म्हणजे साधारणतः 3 लवंग, 3 काळी मिरी, थोडीशी जिरे आणि दालचिनी आणि तेजपत्ता. तर अगोदर खडे मसाले तेलात व्यवस्थित फ्राय केले आणि त्यानंतर ना इथे 2 मीडियम साईजचे कांदे होते जे उभे कापले होते, तर ते सुद्धा मी फ्राय करायला टाकले आहेत. आणि कांदे एकदम व्यवस्थित असं फ्राय झाले की मग त्याच्यामध्ये ना टोमॅटो टाकायचा आहे. तर इथे बघा मी तांदूळ एवढं घेतलं आहे, तर मी टोपानीच तांदूळ मोजत असते, म्हणजे 1 किलो 2 किलो असं नाही, तर मी टोपानीच तांदूळ मोजून घेते. तर आता हा टोप होता ना तेवढं तांदूळ घेतलं, तर त्याच्या ना 2.5 पट पाणी मी टाकणार आहे बिर्याणीसाठी. तर इथे ना आता कांदा व्यवस्थित फ्राय झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये ना टोमॅटो टाकला आणि आता टोमॅटोसुद्धा एकदम व्यवस्थित असा फ्राय करून घेणार आहे. आणि आता कांदा टोमॅटो एकदम व्यवस्थित असा फ्राय झालेला आहे. आता याच्यामध्ये ना अद्रक लसणाची पेस्ट टाकणार आहे. तर इथे बघा 1 चमचाभर मी अद्रक लसणाची पेस्ट टाकली आणि आता हे अद्रक लसूण पण एकदम व्यवस्थित फ्राय करून घेणार आहे. आणि व्हिडिओ जास्ती मोठा होऊ नये त्यासाठी म्हणा मी ते थोडीशी स्पीड वाढवली आहे. आणि अद्रक लसणाची पेस्ट पण व्यवस्थित फ्राय झाल्याच्यानंतर मी याच्यामध्ये ना उभ्या चिरलेल्या मिरच्या टाकल्या. तर मिरच्या ना आपल्या आवडीनुसार टाकायच्या, आपल्याला किती तिखट लागतं, किती म्हणजे सपक लागतं याचा विचार करून इथे ना हिरव्या मिरच्या टाकायच्या. तर आमच्यात थोडंसं स्पायसीच असतं सगळं, त्यामुळं ना थोडेसे जास्ती मिरच्या घेतल्या होत्या. आणि आता ह्या मिरच्या पण व्यवस्थित फ्राय झाल्या की त्यानंतर त्याच्यामध्ये ना पावडरचे मसाले टाकायचे. तर पावडरच्या मसाल्यामध्ये ना मी इथे चिकन मसाला टाकणार आहे 1 पॅकेट. त्यानंतर ना 1 पॅकेट इथे बिर्याणी मसाला टाकणार आहे. तर एव्हरेस्टचा बिर्याणी मसाला वापरते मी, दुसरा कुठलाच बिर्याणी मसाला मी आजपर्यंत वापरला नाही, एव्हरेस्टचाच वापरते नेहमी.
तर आता इथे चिकन मसाला आणि बिर्याणी मसाला हे या मसाल्यामध्ये व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं. आणि आता याच्यामध्ये ना ऑलरेडी हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत, त्यामुळं ना मी चटणी वगैरे जास्ती टाकणार नाही. तर घरगुती जो काळा मसाला आहे ना त्यातला फक्त एक चमचाभर मी काळा मसाला टाकणार आहे, छोटासा चमचा आहे फक्त, की टेस्ट चांगली यावी त्यासाठी. आणि त्यानंतर ना इथे हळद टाकणार आहे. तर हळद इथे अर्धा चमचाच घेतली आहे मी हळद. आणि त्यानंतर आता इथे जे चिकन आहे ना त्याला मी अद्रक लसणाची पेस्ट, हळद आणि मीठ लावून मॅरिनेट करून ठेवलं होतं अर्ध्या तासासाठी. तर त्यातलं ना थोडंसं चिकन मी म्हणजे थोडं म्हणजे 70% चिकन बिर्याणीमध्ये टाकलं आणि थोडंसं म्हणजे 25% चिकन मी बाजूला ठेवलं ग्रेव्ही बनवण्यासाठी. कारण की सुकी बिर्याणी खायची म्हणले तर त्यांना आवडत नाही साहेबांना, थोडीशी का होईना ग्रेव्ही पाहिजेच सोबत. तर आता इथे ना हे चिकन जे आहे ते ह्या मसाल्यामध्ये एकदम व्यवस्थित असं फ्राय करून घेणार आहे. साधारणतः 5 मिनिट तर मी याला ना व्यवस्थित फ्राय केलं. आणि त्याच्यानंतर ना आता याच्यामध्ये जे तांदूळ मी मोजून घेतले होते एका टोपाने, तर ते तांदूळ स्वच्छ धुवून ठेवलेले आहेत. तर ते तांदूळ मी या सगळ्या ह्याच्यामध्ये ॲड करते. आणि आता याच्यामध्ये ना 2 रसाळ लिंबू होते, त्याचा रस काढून मी याच्यामध्ये ॲड करते. आणि आमच्यामध्ये ना घरामध्ये अनुष्काला आणि साहेबांना दही दूध वगैरे आवडत नाही, त्यामुळं ना मी बिर्याणी बनवताना कधीही दहीचा यूज करत नाही, तर तिथे ना लिंबू यूज करते. आणि त्यानंतर याच्यामध्ये ना थोडंसं कोमट पाणी करून ॲड केलं मी. आणि पाणी ना जेवढं तांदूळ घेतलं होतं एक टोप मोजून, त्याच्या ना म्हणजे 2 टोप पाणी घेतलं आणि त्यानंतर थोडंसं वरतून ॲड केलं. म्हणजे चिकन वगैरे सगळं शिजायचं आहे, त्यामुळं ना 2 टोप पाणी घेतलं आणि त्याच्यानंतर वरतून साधारणतः अर्धा ग्लास मी पाणी टाकलं याच्यामध्ये. आणि याचं नॉर्मली भात शिजवायचा असेल ना तर जेवढं पाणी म्हणजे जेवढं तांदूळ असतं त्याच्या दुप्पट पाणी टाकायचं असतं. पण इथे ना बिर्याणी बनवायची होती, त्यामुळं बाकीचे मसाले आणि चिकनसुद्धा शिजायचं होतं, त्यामुळं ना मी वरतून एक साधारणतः अर्धा ग्लास पाणी जास्ती ॲड केलं, हे बघा. आणि आता ना याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकते आणि कुकरची एक शिट्टी करून घेते. आणि एक शिट्टी करून घ्यायची आणि एक शिट्टी भरू द्यायची, ज्यामुळे बिर्याणी जी आहे ती एकदम व्यवस्थित असं शिजते. आणि कुकरमध्ये ना मला यासाठीच बिर्याणी बनवायला सोपं वाटतं की ना चेक करत बसायला लागत नाही, एक शिट्टी झाली की बिर्याणी शिजली समजायचं. तर आता इथे झाकण लावून घेते आणि एक शिट्टी करून घेते.
तर आता इथे बघा, दुपारचा लंच तयार झाला आहे आमचा, बिर्याणी आणि थोडीशी चिकनची ग्रेव्ही. तर आता आम्ही लंच करून घेतो आणि त्यानंतर मग आराम करतो, कारण की संडे आहे आणि आराम करायचा दिवस आहे. आणि त्यानंतर आता वेळ आहे संध्याकाळची. तर दिवसभर आराम केला, त्यानंतर ना थोडंसं मार्केटमध्ये गेलो होतो, कारण की ना महिन्याची शेवटची तारीख आहे आणि थोडंफार सामान संपलं होतं घरातलं, चहापत्ती, साखर, तेल, तर ते आणलं आणि सोबत ना थोडासा हा शेव पण आणला, लसूण शेव, कारण की चहासोबत वगैरे खायला ना लसूण शेव खूप छान लागतो. तर आता इथे ना संध्याकाळचा चहा बनवते, कारण साहेबांनी चहा बनवायला सांगितलं होतं. आणि मुलं तर सहसा चहा वगैरे पित नाहीत, पण कधी काय खायला वगैरे सोबत असलं चहा बिस्किट वगैरे, तर ते फक्त बिस्किटच बुडवून खातात, बाकी चहा वगैरे पित नाहीत. पण त्यांच्यासाठी पण थोडासा चहा बनवते इथे. आणि सर्वात अगोदर ना हे सामान जे आहे ते बरण्यांमध्ये भरून ठेवते, कारण की असंच ठेवलं तर मग ते असंच राहून जातं, त्यामुळं पटापट हे भरण्यामध्ये भरून घेते.
तेवढा सिरियल काढलं ते ना आणि ह्याच्यानंतर काय बघ.
हीच पहिल्यांदा.
कमी आहेत त्याचे सिरियल, पण आहेत, कमी सिरियल आहेत पण आहेत त्याचे जुने पण सिरियल आहेत ना.
हे मला पिक्चर बिक्चर काम ते.
100 डायल 100.
डायल 100 पण मध्ये पण आणि त्या ह्याच्यात दंगल.
दंगल दंगल.
हा.
दंगलमध्ये आहे की.
दंगलमध्ये ते.
क्राईम पेट्रोल.
ते काय पेट्रोल काय.
तर आता इथे साहेबांसाठी आणि अनुष्कासाठी साखरेचा चहा बनवला आणि त्यानंतर आता इथे माझ्यासाठी ना गुळाचा चहा बनवणार आहे.
पाहिजे लागते माहिती.
त्याच्यामुळे सगळ्यांचे दाखवते, ये दाखवते पुन्हा ये म्हणते ते.
हा, ये मोबाईल बघा.
तर फ्रेंड्स, आता हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच आपण भेटूया नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.